खर तर एखाद्या शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी उपोषण करायची वेळ येते हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री प्रसारमाध्यमासमोर सांगतात की सिबिल बघून किंवा सिबिलमुळं कोणी कुन, कोणाचंही पीक कर्ज नाकारला जाणार नाही आणि तशा ना कुठल्या बँकेने जर कसं काही केलं तर आम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू परंतु ज्यावेळेस शेतकरी ह्या घोषणा ऐकून बँकेत जातो आणि त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना सांगितलं जातं की ह्या घोषणा फक्त हवेतल्या घोषणा आहेत बँकेच्या अधिकाऱ्याकडून सांगितलं जातं की हवेतल्या घोषणा आहेत याबाबत कुठलंही परिपत्रक शासनाच्या वतीने बँकाला आलेलं नाही किंवा आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं आमच्याकडे आलेलं नाही त्यामुळे आमची जी मूळ पद्धत आहे सिव्हिल बघून किंवा ज्यांनी सेटलमेंट केलेली आहे किंवा ज्यांनी ओ टी एस केलेला आहे त्यासाठी जे नियम आहेत पिक कर्जाच्या बाबतीत ते लावूनच आम्ही पिक कर देणार त्यामुळे शेतकऱ्यांची निराशा होते आणि काय काय बँकात राशा आहेत एखाद्या शेतकऱ्यांना जर ओ टी एस केलेला असतं त्याला तीन वर्ष परत पिक कर्ज द्यायचं नाही तीन वर्ष शेतकऱ्यांनी त्या सावकाराकडे जायचं का चार चार वर्ष झालं शेतकऱ्यांनी ओ टी एस करून त्यांनाही बँका करत नाही सिव्हिल कारण समोर अशा वेळेस जे राज्यकर्ते फक्त घोषणा करतात येऊन लोकांना चांगलं वाटावं लोकांना ऐकायला चांगलं वाटावं पण त्या घोषणाची अंमलबजावणी होत होते, होते का नाही याकडे बघायचं कुणाचाही वेळ नसतो किंवा लक्ष नसतं फक्त घोषणा करायचं आणि पुढं जायचं मी ज्यावेळेस धाराशिवच्या कळमच्या लीड बँक मॅनेजरसमोर सगळ्या बँकेच्या मॅनेजरच्या बैठक घेतल्या त्या बैठकीत शेतकऱ्यामार्फत हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर सगळ्या बँकर्सनी सांगितलं की आम्हाला आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं किंवा शासनाकडनं सिव्हिल बघू नका किंवा सिव्हिलमुळे कुणाचं पिक कर्ज नाकारू नका अशा कुठल्याही सूचना नाहीत या उलट एस एल बी सीच्या जुलैमधल्या ज्या मिटिंग झाली होती स्टेट लेवल बँकर्स कमिटीची त्याची प्रोसिडिंग दाखवण्यात आली आणि त्यात स्पष्ट म्हणलेलं आहे की तुम्ही तुमच्या जी धोरणं आहेत बँकेची ती पिक करायच्या बाबतीत रिन्युअल असेल किंवा नवीन पिक करायच्या बाबतीत तुम्ही ज्या धोरणाप्रमाणे कारवाई करा असं स्पष्ट दाखवलं आहे त्यामुळे आमच्या धोरण काय बदल झालेला नाही आम्हाला शासनाकडनं कुठलीही सूचना नाहीत असं शासना शासन जर वागत असेल तर शेतकऱ्यांना या ठिकाणी उपोषण करण्याशिवाय पर्याय उठणार उरणार नाही मला अजूनही शासनाला सांगायचं आहे की आता जवळपास हा खरीपचा हंगाम संपत आला आहे तरी सुद्धा अद्यापर्यंत शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालेलं नाही तरी शासनानं या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळवण्यासाठी सिबिलची आठ होती याबाबत फक्त घोषणा न करता परिपत्रक काढावं शासनाला जसे लेखी आदेश द्यावे बँकांना जसे लेखी आदेश द्यावेत ही विनंती आपल्या माध्यमातून मला शासनाला करायची आता तरी सरकारनं जागवावं एवढीच विनंती मला सरकारला आपल्या माध्यमातून करायची याआधीही मी या बाबतीत विधानसभेत आवाज उठवला होता या दोन्ही तालुका कळंबमध्ये आणि धाराशिवमध्ये बँकर्स कमिटीची शेतकऱ्यांसोबत बैठक घेऊन थी? याबाबतही त्या ठिकाणी आवाज उठवला होता परंतु अजूनही आता शेतकरी उपोषणाला बसलेत अजूनही सरकारला विनंती करणार आहे नाहीतर शेवटी आम्हाला रस्त्यावर उतरवण्याबाबतचं आंदोलन करावं हो लागतं